Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते कावेरीपासून. तर आता इथे कावेरी म्हणते, सगळे विधी पूर्ण झाले, त्यामुळे आता मी तुमची सून आणि यशची बायको झाले असं म्हणते आता कावेरी सगळ्यांना. बघा प्रेक्षक, आणि सगळ्यांना आता शॉक बसतो. सौभाग्यवती कावेरी यश धर्माधिकारी असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती हसते बघा प्रेक्षक हो. लवकर कामाला सुरुवात कर आणि सगळा मेनू छान झाला पाहिजे, चला चला लवकर चला असं म्हटलेले असते माधवी. आणि आता ती तयारी करत असते. तेवढ्यातच आता बघा प्रेक्षक हो, असं दाखवलंय की कावेरी कसं काय लग्न करते हा सगळा फ्लॅशबॅकमध्ये दाखवलेला आहे. तर आता कावेरी म्हातारी बाई होऊन आलेली असते, सगळा गेटअप चेंज करून वगैरे बघा प्रेक्षक हो. आणि आता ती कसं अमृताच्या रूमच्या बाहेर थांबलेली असते. ही घे पैठणी आणि तयार होऊन पटकन बाहेर ये असं म्हटलेले असते सुलक्षणा अमृताला. आणि सगळे बघितलेलं असतं कावेरीने आणि लपलेली असते ती, कोण आहे कोण आहे असं म्हणून सुलक्षणा आलेली पण असते, पण तिला कावेरी दिसलेली नसते, कारण आता ती म्हातारी बाई होऊन थांबलेली असते. भास आला वाटतं मला असं म्हणते आता सुलक्षणा, तयार हो, मदत हवी आहे का तुला असं म्हणते सुलक्षणा. बरं असं म्हणते ती, हो पटकन तयार असं म्हणते सुलक्षणा. आणि मग तिथे कावेरी थांबलेली असते बघा प्रेक्षक, आणि अमृता तयार होत असते. ओ रे पोरी असं म्हणते आता कावेरी, एवढा मेकअप करून काही उपयोग नाही असं म्हणते आता ती म्हातारी. मेकअपने फक्त चेहरा सुंदर होतो, पण तुझ्या घाणेरड्या मनाचं काय असं म्हटलेले असते ना कावेरी आजीच्या वेशभूषेत. तर आता अमृता म्हटलेली असते, ओ आजी तुम्ही आत कसं काय आला असं म्हटलेली असते अमृता. काय बोलताय तुम्ही आणि असं म्हणते आता अमृता. तर आता कावेरी आपली काठी वर करते आणि थांबते बघा प्रेक्षक. तर अमृता खूप जास्त घाबरलेली असते. कोण आहेस तू असं म्हणते आता अमृता. घाबरलीस असं म्हणते आता कावेरी काठीला बघून. का घाबरलीस असं म्हणते आता कावेरी. ओ तू तर चांगलीच हा वापरलंस ना ही काठी, तूच बाबांवर हल्ला केलास ना काठीने असं म्हणते आता कावेरी. तर आता अमृताला खूप भीती वाटत असते. तर आता चष्मा काढते बघा प्रेक्षक हो कावेरी, आणि आता चष्मा तो फेकते ती. वाटते का ओळखीची असं म्हणते कावेरी. कावेरी असं म्हणते आता अमृता. तर आता ढकलते लांब अमृताला कावेरी काठीने. अमृता म्हणते, तुला काय वाटलं तुला घाबरेन मी, चुकतेस तू, तुला ना झोपेतही हाताळू शकते मी असं म्हणते अमृता. आणि फेकायला लागते ती वस्तू आता कावेरीवरती. पण आता कावेरी बरोबर काठी वापरून तिच्यावर हल्ला हल्ला करते बघा प्रेक्षक, आणि खूप मारते आता ती अमृताला, खूप जास्त मारते, जोर जोरात मारते. आई ग आई ग म्हणत असते त्या अमृता, लागलं लागलं म्हणत असते. आणि तेवढ्यातच कुणीतरी येतं. तर आता अमृताचा तोंड आता झापते ती, कारण कुणीतरी आलेलं असतं. तर आता अमृताचा चेहरा मात्र ती बरोबर झापून तोंड वगैरे आता तिला ती किडनॅप करून टाकलेली असते, म्हणजे हातपाय वगैरे तिचे बांधलेले असतात बघा प्रेक्षक. आणि आता कावेरी तयार झालेली असते नवरीसारखं आणि तिच्या समोर बसलेली असते ती. हम्म असं म्हणते आता कावेरी, तुझ्या तोंडातला बोळा बाहेर काढल्यावर ह्या नाजूक आवाजाने तुला एकच वाक्य म्हणायचं आहे असं म्हणते आता कावेरी. मी जे वाक्य म्हणतेय ते जर तू तसे तर तसे म्हटले नाहीस ना तर तुला कधीच उठायला येणार नाही असं म्हणते कावेरी. धमकी देते आता ती बघा प्रेक्षक अमृताला. तर आता रेकॉर्ड करून दे असं म्हणते ती. तर आता इथे कावेरी आपला फोन बाहेर काढते बघा प्रेक्षक हो. रेकॉर्डर ऑन केल्यावर मी जे वाक्य म्हणतीये ते वाक्य म्हणायचं असं म्हणते कावेरी. आमच्यात तशी पद्धतच आहे असं म्हणायचं म्हणते आता कावेरी. लग्नात नवरी मुलगी नवऱ्याला आपलं तोंड दाखवत नाही असं म्हणते आता कावेरी. हं, असं म्हणते आता कावेरी. तर आता ती बोळा काढते अमृताच्या तोंडातून. कावेरी तू असं म्हणते आता अमृता बोलतेस का असं म्हणते कावेरी. आणि आता ती परत तिला काठी दाखवते. तर आता इथे रेकॉर्डिंग चालू करते ती आणि आता अमृताला बोलायला लावते. तर आता अमृता बोलते बघा प्रेक्षक, आमच्याकडे तशी पद्धतच आहे, लग्नात नवरी मुलगी नवऱ्याला आपलं तोंड दाखवत नाही असं म्हणते अमृता. कावेरी तू जे काय करतेस ना असं म्हणते ती. तेवढ्यातच आता बोळा घालते परत कावेरी तिच्या तोंडात. व्हेरी गुड असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी म्हणते thank you असं म्हणते ती. नाही असं म्हणत होता यश. काही झालं तरी हे लग्न मला मान्य नाही असं म्हणत होता यश. नाही आहे मान्य असं म्हणत होता यश. तर आता इथे कावेरी येते. आहो असं म्हणते आता कावेरी. असं काय करताय, एकच गोष्ट किती वेळा सांगायची तुम्हाला असं म्हणते कावेरी. आता जी गोष्ट सासूबाईंना सांगितली आहे ना तीच गोष्ट परत सांगते तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. तुमची इच्छा असो व नसो आता आपलं लग्न झालंय असं म्हणते आता कावेरी. आणि ही गोष्ट तुमच्या लक्षात राहणार नसेल ना तर माझ्या डोक्यात एक आयडिया आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी म्हणते तुम्ही ना तुमच्या हातावर टॅटू करून घ्या असं म्हणते कावेरी. कावेरी तुमच्या बायकोचं नाव असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी म्हणते अहो आता ही नातं एका जन्माचं नाहीये, सात जन्मांचं आहे असं म्हणते आता कावेरी. हे असं म्हणते आता पौर्णिमा, का हो मुलगी आली मोठी सात जन्मावाली, आताच्या आता घरातून चालती हो असं म्हणते आता पौर्णिमा. मीच करते तुला घराबाहेर, थांब असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता इथे कावेरी हात पकडते पौर्णिमाचा. तर आता पौर्णिमाला हात सुद्धा हलवायला येत नाही आणि सगळे बघत राहतात बघा प्रेक्षक हो. पौर्णिमा काकू असं म्हणते आता कावेरी, कुणाशी पंगा घेताय, मला लाठी गाठी चालवता येते विसरलात का असं म्हणते आता कावेरी. ऑलरेडी एका खुनाचा आरोप आहे माझ्यावर असं म्हणते कावेरी. एक खून काय दोन खून काय असं म्हणते कावेरी. फाशी मला एकदाच होणार आहे असं म्हणते आता कावेरी. आणि आता ढकलते ती पौर्णिमाला, ट्राय करायचं आहे का असं म्हणते आता कावेरी. यमुना ताई असं म्हणते आता कावेरी. आज तुम्ही कशा काय आज गप्प, काय प्रॉब्लेम असेल तर बोला ना, आपण आत्ता लगेच सॉल्व्ह करू असं म्हणते आता कावेरी. तर आता इथे खूप हसायला लागते विद्या. नाही असं म्हणते आता कावेरी. तर आता इथे कावेरी यशकडे जाते. आहो असं म्हणते आता ती आणि त्याचा हात पकडते हातात, चला. तर आता यश म्हणतो हात सोडा मला, असं काय करताय सोडा असं म्हणतो यश. तर आता कावेरीला ढकलतो तो. तर आता ती जाऊन पडते टेबलवरती. तर आता इथे विद्या म्हणते कावेरी वहिनी, यश भाऊजी अहो काय झालंय तुम्हाला, असं काय वागताय त्यांच्याशी असं म्हणते आता विद्या. ह्यांचं तोंडही बघायचं नाही आहे मला असं म्हणत होता यश. नाहीतर आज मी काय करेन माझं मलाच माहीत नाही असं म्हणत होता यश. तर आता खूप लागलेलं असतं कावेरीच्या डोक्यावर. वहिनी अहो रक्त येतंय हो असं म्हणते आता विद्या. तर आता रक्त येत असतं कावेरीच्या डोक्यातून. तर आता इथे कावेरी म्हणते हरकत ताई, ह्यानी माझ्या डोक्यात कुंकू भरला असं समजते असं म्हणते आता कावेरी. ह्यांच्या प्रेमासाठी असं म्हणते कावेरी, मी कितीही त्रास सहन करायला तयार आहे मी असं म्हणते कावेरी. तर आता सुलक्षणाला वाईट वाटतं. तर आता इथे यमुना हसायला लागते जोरजोरात हा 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 करत आणि आता ती येते पुढे आणि नाटक करते बघा प्रेक्षक विलनसारखं हसा हसण्याचा. काय बात आहे यश, किती जोरदार परफॉर्मन्स केला तुम्ही दोघांनी, कमाल असं म्हणते आता यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या म्हणते म्हणजे म्हणजे तुम्ही हे जे नाटक करतायत हे दोघं तुम्हाला कोणालाच कळत नाही असं म्हणते आता यमुना. काय यश असं म्हणते आता यमुना. कावेरी असं म्हणते आता ती. बरोबर बोलते ना मी असं म्हणते आता यमुना. मा असं म्हणते आता यमुना. तू वरून कितीही कडक शिस्तीची सडेतोड दिसत असलीस ना तरी आतून खूप भोळी आहेस, चटकन विश्वास ठेवतेस हे माहिती आहे या दोघांना. हे दोघे एकमेकांना सामील आहेत मा. हे एक वेल प्लेन्ड नाटक आहे असं म्हणते यमुना. हो ना असं म्हणते ती यशला. आणि काय रे यश असं म्हणते यमुना. तिच्या कपाळाला लागलंय, रक्त येतंय, तरी तू तिच्याकडे बघतही नाही आहेस, हे तर मला इतकं आवडलंय ना, just amazing Yash, just amazing असं म्हणते आता यमुना. पण तुझ्या या अवॉर्ड विनिंग परफॉर्मन्सला घरातले सगळे फसले ना तरीही ही आम्ही नाही फसणार असं म्हणते यमुना. तुम्ही दोघेही खोटं बोलताय हे माहिती आहे मला असं म्हणते यमुना. कालपर्यंत एकमेकांच्या प्रेमात होतात आणि आज अचानक भांडायला लागलात, मूर्ख वाटले का तुम्हाला मी असं म्हणते आता यमुना. हो मूर्खच आहेस तू, कारण मूर्खासारखंच बोलतेस तू असं म्हणतो होता यश. होतं माझं प्रेम कावेरीवर, करायचं होतं मला लग्न त्यांच्याशी, पण जी मुलगी माझ्या माझ्या विरोधात जाते ती माझी बायको असूच शकत नाही असं म्हणतो होता यश. यांचं प्रेम स्वार्थी होतं आणि हे उशिरा कळलं मला असं म्हणतो होता यश. समजूत काढली मी स्वतःची असं म्हणत होतं यश, की ह्या माझ्या प्रेमाच्या योग्यतेच्या नाही आहेत, यांच्यामुळे माझ्या माला दिलेलं वचन मी पूर्ण करू शकत नाही आहे, म्हणूनच अमृत अमृताशी लग्न करायला तयार झालो, पण मला नव्हतं माहीत की अमृताच्या ठिकाणी कावेरी येत असं म्हणत होता यश. खरंच नव्हतं माहीत तुला असं म्हणते आता यमुना. सांगितलं ना नव्हतं माहीत म्हणून, अजून किती वेळा सांगू मी असं म्हणत होता यश. ओके ओके असं म्हणते आता यमुना. खरं बोलतोयस ना तू असं म्हणते आता यमुना. ओके असं म्हणते ती. मग माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांग की तू खरं बोलतोयस असं म्हणते आता यमुना. तर यशला भीती वाटायला लागते बघा प्रेक्षक. आणि आता पौर्णिमाला आनंद होतो आणि सगळ्यांना धक्का बसतो आणि कावेरीला सुद्धा धक्का बसलेला असतो. पौर्णिमाला खूप आनंद झालेला असतो बघा प्रेक्षक. खरं सांग असं म्हणते आता यमुना, सांग काय झालं, इतका विचार का करावा लागतोय तुला असं म्हणते आता यमुना. शपथ घे आणि मोकळा हो असं म्हणते आता ती. तर आता यश इकडे तिकडे बघायला लागतो बघा प्रेक्षक हो. तर आता सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघत असतात. तर आता यमुना म्हणते काय, तर आता सुलक्षणा म्हणते यश असं म्हणून ती आता वरती येते बघा प्रेक्षक हो पायऱ्या चढून आणि आता ती समोर येऊन थांबते यशच्या. यश तूच म्हणाला होतास ना असं म्हणते आता सुलक्षणा की तुला अमृताशी लग्न करायचं आहे म्हणून, मग दे यमुनाच्या प्रश्नांचं उत्तर असं म्हणते आता सुलक्षणा. का तू ही कावेरीच्या नाटकामध्ये सामील आहेस असं म्हणते सुलक्षणा आता कावेरीकडे बघत. तर आता बघते ती यशकडे की तुम्ही दोघं खरेच नाटक करताय का असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे सगळे खुश असतात, म्हणजे यमुना आणि पौर्णिमा. बोल यश, माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे असं म्हणते आहे सुलक्षणा. तर यमुना खूप जास्त खुश होते आणि कावेरीला पण टेन्शन आलेलं असतं, कारण खरंच आहे बघा प्रेक्षक हो, कावेरी आणि यश सामील असतात एकमेकांमध्ये. तर आता इथे सुलक्षणा म्हणते घे शपथ. तर आता इथे यश लवकर शपथच घेत नाही, कारण तो सामील असतो बघा प्रेक्षक हो आता कावेरी बरोबर. तुम्हाला वाटलं असेल की हे खरं असेल, पण नाही, यश आणि कावेरीचाच प्लॅन आहे हा. तर आता बघा यश कसं त्या सुलक्षणाची शपथ घेतो, फक्त बघा. तर आता इथे माधवी येते अमृताच्या खोलीमध्ये आणि बघते तर अमृताला किडनॅप करून ठेवलेलं असतं कावेरीने. तर आता तिला सोडवते माधवी आणि रडत असते खूप माधवी. आणि माधवी जवळ घेते अमृताला, पण माधवीला अमृता म्हणते अगं जवळ का घेते, सोड मला असं म्हणते आता अमृता, कारण तिला बांधलेलं असतं ना कावेरीने. तर आता उघडते ती गाठ वगैरे आणि आता अमृता म्हणते मला यशशी लग्न करायचं आहे, मुहूर्त टळेल असं म्हणते आता अमृता. आणि आता ती जाणार असते बघा पळून प्रेक्षक हो. तर माधवी सांगायच्या आधीच अमृता पळत पळत जाते बाहेर. मा असं म्हणत होता यश, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का असं म्हणत होता यश. आणि आता तो घेतच नाही बघा प्रेक्षक हो शपथ सुलक्षणाची, तू माझ्यावर विश्वास ठेव ना, मी त्याच मुलीशी लग्न करणार होतो जिच्याशी माझी पत्रिका जुळली आहे असं म्हणत होता यश. तर पत्रिका त्या दिवशी यशने कावेरीसोबतच जोडून बघितलेली असते त्या गुरुजींकडे आणि त्याच दिवशी ती कुंडली मॅच झालेली असते आणि गुरुजी म्हटलेले असतात हा खूप छान योग आहे आणि ह्या दोघांचं लग्न झालं तर खूप मोठं संकट ह्या घरावरून टळणार आहे असं म्हटलेले असतात ना त्यांनी. तर त्या दिवशी यशने कावेरीचीच कुंडली दाखवलेली असते आणि तो सांगितलेला पण असतो तिला बघा प्रेक्षक. तर आता तो इथे शपथ घेतच नाही सुलक्षणाची आणि डायव्हर्ट करतो ते सगळं टॉपिक आणि तिचा हातात हात घेऊन हे सगळं सांगत असतो तो. गुरुजींनी केलेल्या भविष्यवाणीला कसं विसरू शकणार होतो मी मा असं म्हणत होता यश. लग्न करताना मी आपल्या भलाचाच विचार केला होता असं म्हणत होता यश. यश तू अजूनही असं म्हणते आता यमुना, तर बास असं म्हणते आता कावेरी आणि ती वाचवते आता यशला. तर आता कावेरी जाते सुलक्षणाकडे, बस झालं तुमची ही नाटकं असं म्हणते आता कावेरी. पेशंट संपलेत आता माझे, तुम्ही मला खुनी, खोटारडी, धोकेबाज, घुसखोर काय वाटेल ते समजा असं म्हणते आता कावेरी. मला नाही फरक पडत असं म्हणते आता कावेरी. तुमच्या कुणाच्या सर्टिफिकेटची गरजच नाही आहे मला असं म्हणते आता कावेरी. तर आता सुलक्षणाचा चेहरा बघण्यालायक असतो बघा प्रेक्षक हो. आणि यशची इच्छा नसेल तर हे देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आणि अग्नीच्या साक्षीने आमचं लग्न झालेलं आहे असं म्हणते आता कावेरी. हे सत्य कुणीही बदलू शकत नाही असं म्हणते आता कावेरी. तुम्ही हे जेवढ्या लवकर मान्य कराल तेवढं तुमचं आयुष्य सोपं होईल असं म्हणते आता कावेरी बघा प्रेक्षक हो. आणि आता सगळ्यांना शॉक बसतोय सगळं ऐकून. कुणाला काही प्रश्न आहेत का, असतील तर आताच विचारा असं म्हणते आता कावेरी. टीचर सुद्धा बोलते बघा प्रेक्षक हो, कुणाला असतील काय प्रश्न विचारा म्हणून. तर विद्या मात्र खूप खुशीत असते बघा आणि हसत असते ती. नाही येत असं म्हणते आता कावेरी. व्हेरी गुड असं म्हणते ती आता.
आणि आता ती यशकडे बघते. नवरोबा असं म्हणते आता कावेरी. आहो असं म्हणते आता कावेरी, थोड्याच विधी राहिलेत, पटकन पूर्ण करू. गुरुजी केव्हाचे खोळंबले आहेत असं म्हणते कावेरी. चला असं म्हणून त्याचा हात घेते ती आता आपल्या हातामध्ये आणि आता ती घेऊन जात असते यशला. गुरुजी असं म्हणते आता कावेरी, विधीला सुरुवात करा. मामी आलोय असं म्हणतं आता कोणीतरी. तर आता मोहित आलेला असं बघा प्रेक्षक हो. तर आता सुलक्षणा म्हणते बरं झालं तुम्ही आला. तर आता हा यमुनाचा नवरा असतो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते या मुलीला घेऊन जा इथून असं म्हणते आता सुलक्षणा. पोलीस कुठीडून पळून आली आहे आणि आमच्या घरामध्ये हायदोस घातला हिने असं म्हणते आता सुलक्षणा. तर बेड्या ठोका तिच्या हातात असं म्हणते सुलक्षणा. पण यशला पण भीती वाटत असते बघा प्रेक्षक हो, कारण आता यश आणि कावेरी सामील असतात ना एकमेकांमध्ये. पळून आली ते आली आणि माझ्या यश बरोबर आम्हाला फसवून तिने लग्न केलंय असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता मोहित म्हणतो मा कावेरीला अटक करता येणार नाही असं म्हणतो आता मोहित. का असं म्हणते आता सुलक्षणा? कारण ती पोलीस कोठडीत पळून आलेली नाहीये. काय असं म्हणते आता सुलक्षणा? हो असं म्हणतो आता मोहित, तिला जामीन मिळालाय असं म्हणतो होता तो. पोलीस कोठडीत तिच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता असं म्हणतो होता मोहित. आणि तसंही पोलिसांकडे असा ठोस काही पुरावा नव्हता असं म्हणतो होता मोहित, तिला पोलीस कोठडीत ठेवण्यासाठी असं म्हणतो मोहित. तर आता विद्या पण खुश होते खूप, यश पण खुश झालेला असतो. पुरावा नाही आहे असं कसं म्हणताय तुम्ही असं म्हणताय तर सुलक्षणा, आम्ही सगळ्यांनी बघितलंय तिच्या हातात कोठी काठी होती आणि हे रक्ताचे थरवळ्यात पडवले होते, अजून काय हवंय तुम्हाला पुरावा असं म्हणते आता सुलक्षणा. आता काठी तिच्या हातात होती म्हणजे तिने हल्ला केलाय सिद्ध होत नाही ना असं म्हणतो आता मोहित. तुम्ही प्रत्येक चुकीला आता प्रत्यक्ष तिला हल्ला करताना पाहिलं का असं म्हणतो आता मोहित. तर आता हे तर कोणीच पाहिलेलं नसतं. हो असं म्हणते आता यमुना, आणि खोटं बोलायला लागते ती. हो आम्ही सगळ्यांनी पाहिलं असं म्हणते आता यमुना. नाही यमुना असं म्हणते आता सुलक्षणा, जे खरं आहे ते आपण बघितलंय तेच त्यांना सांगायचं असं म्हणते आता सुलक्षणा. नाही असं म्हणते आता सुलक्षणा, आम्ही कुणीही तिला ह्यांच्यावर हल्ला करताना पाहिलेलं नाही असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे कावेरी म्हणते आता सगळ्यांचं समाधान झालं का, आता तरी मानताय ना तुम्ही मला तुमची सून असं म्हणते आता कावेरी. आहो असं म्हणते कावेरी, थोडेच विधी विधी राहिलेत, पटकन पूर्ण करूया असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती जाऊन आपलं मंगळसूत्र घेते आणि आता ती आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र घेते आणि आता ती यशला देते. हे तुमच्या नावाचं मंगळसूत्र असं म्हणते कावेरी, तुमच्या हाताने माझ्या गळ्यात घाला घ्या असं म्हणते कावेरी. तर आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो बघा प्रेक्षक हो, आणि सगळे बघत असतात काय होणार आहे पुढे म्हणून. यश थांब असं म्हणत आता अमृता येते पळत पळत बघा खाली प्रेक्षक हो. आणि आता सगळेजण अमृताला बघतात तर ती आलेली असते. यश प्लीज नको घालूस तिच्या गळ्यात हे मंगळसूत्र असं म्हणते आता अमृता. यश अरे असं म्हणते अमृता, तू मावशीला वचन दिलं होतंस ना की तू माझ्याशी लग्न करशील असं म्हणते अमृता. तू हे वचन कसं काय मोडतोयस असं म्हणते अमृता. अरे यश असं म्हणते अमृता. अमृता आता सुलक्षणाला म्हणते मावशी मी आता काय करायचं आहे, ताईने जो मार्ग निवडला तोच निवडायचा आहे का मला असं म्हणते अमृता. तर आता सुलक्षणा म्हणते अगं असं बोलू नकोस असं म्हणते अमृताला ती. मग यश का हिच्याशी लग्न करतोय असं म्हणते अमृता. हिला कुणीच का सांगत नाही आहे काही असं म्हणते आता कावेरी. ठीक आहे असं म्हणते आता कावेरी, मी सांगते अमृताला असं म्हणते कावेरी. तुझं आणि यशचं लग्न कधीच होणार नव्हतं असं म्हणते आता कावेरी, कारण मी ते होऊच दिलं नसतं असं म्हणते आता कावेरी. आणि आता ऑलरेडी खूप उशीर झालाय असं म्हणते कावेरी. आमचं लग्न झालंय असं म्हणते कावेरी. आता मी सौभाग्यवती कावेरी यश धर्माधिकारी असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्याला खूप आनंद होत असतो खूप, आणि आता धक्का बसतो सगळ्यांना. आणि परत तर आता इथे अमृता येते यशजवळ. यश का केलं तू असं म्हणते अमृता, का केलं तू असं असं म्हणते आता अमृता यशला. तर आता कावेरी म्हणते अमृता मी समजू शकते ग असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती मिठी मारते अमृताला. Thank you असं म्हणते आता कावेरी. पोलीस कोठडीत तू माझ्यावर हल्ला करवलास आणि मला बेल मिळाली असं म्हणते आता कावेरी. तिच्या कानात सांगते आता ती अमृताच्या, त्यामुळे मी यशशी लग्न करू शकले असं म्हणते आता कावेरी. तर आता यश ऐकण्याचा प्रयत्न करत असतोय सगळं. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. मला फसवून लग्न का केलं तुम्ही असं म्हणत होता यश. मला दिलेलं वचन मी पूर्ण करू शकत नाही असं म्हणत होता यश. तुमच्यासारख्या मुलीबरोबर प्रेम केलेलं लाज वाटते मला असं म्हणत होता यश. पण मी कधीही तुमचं बायको म्हणून स्वीकार करणार नाही असं म्हणत होता यश. नाही घालणार मी मंगळसूत्र तुमच्या गळ्यात असं म्हणत होता यश. तर आता कावेरी म्हणते मी शेवटचं विचारते असं म्हणते आता कावेरी. हे मंगळसूत्र तुम्ही माझ्या गळ्यात घालणार की नाही असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती मंगळसूत्र घेऊन थांबलेली असते यश समोर. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो बघा प्रेक्षक हो. तर प्रेक्षक हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.